Shri Swami_samarth सगळ्यांना. सहा जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजे गुरुवारी शनी जयंती आहे. तर त्या शनी जयंतीच्या निमित्ताने आपल्याला काही विशेष सेवा करायच्या आहेत, जेणेकरून त्या दिवशी केलेल्या प्रभावी सेवांमुळे तुमचा साडेसातीचा त्रास कमी होणार आहे. आणि आपण जे काही म्हणतो की शनीचा त्रास आहे किंवा कुंडलीमध्ये जे शनी दोष आहे त्याच्यामुळे आपल्याला जो त्रास होतो किंवा काही अडचणी येतात, कामं मार्गी लागत नाहीत, संकटं येतात, तर ही परिस्थिती जर तुमची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. श्री Swami_samarth सगळ्यांना. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth Maharaj की जय. श्री Swami_samarth सगळ्यांना. माझ्या सेवा Swami_samarth सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शनी जयंतीच्या निमित्ताने आपण काही विशेष सेवा करणार आहोत, जेणेकरून तुमचा साडेसातीचा त्रास कमी होणार आहे. आपण म्हणतो की शनीचा त्रास आहे म्हणून प्रगती होत नाही किंवा म्हणून ही अडचण आहे, शनीचा दोष आहे. पण आता मी तुम्हाला सांगेन की शनिदेव म्हणजे कुठलेही देव आपल्याला त्रास देत नसतात, तर आपला जो काही त्रास आहे तो आपल्याला आपल्या दोषांमुळे होत असतो. आणि शनिदेवता हे आप कर्मफळाचे देवता मानले जातात, तर त्यामुळे काही आपल्या कर्मामुळे किंवा आपल्या कर्मदोषांमुळे आपल्याला त्रास होत असतात. पण जर आपण शनी देवतांची उपासना केली, शनिदेवाची उपासना केली आणि जर आपण त्यांना विनंती केली तर ते निश्चितच आपले त्रास कमी करत असतात. म्हणून आपल्याला प्रभावी अशी सेवा करायची आहे शनी जयंतीच्या दिवशी. आता आपण किंवा आपल्यातले बरेच लोक न चुकता शनिवारी शनीला जातात, त्यांचं दर्शन घेतात, त्यांना विनंती करतात, शनीची उपासना करत असतात. पण जेव्हा शनी जयंतीच्या दिवशी आपण जी काही उपासना करतो जेव्हा किंवा जे काही दान करतो, जे काही आपण देवाची सेवा करतो ती विशेष मानली जाते. कारण जेव्हा शनी जयंतीच्या दिवशी आपण सेवा करतो त्या दिवशी शनी देवता म्हणजे प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात किंवा आपले कर्मफळं दोष कमी करायचा प्रयत्न करून ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात, कारण ते त्या दिवशी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून आपल्याला काही विशेष सेवा करायच्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण म्हणतो शनीचा त्रास आहे म्हणून काही त्रास होतो, तर जेव्हा आपण आपल्याला त्यासाठीच काही विशेष सेवा करायच्या आहेत शनी जयंतीच्या दिवशी, तर सगळ्यात पहिले आपल्याला सकाळी उठून शुचिर्भूत होऊन आपल्याला तुमच्याजवळ प्रत्येक गावात किंवा प्रत्येक ठिकाणी शनी मंदिर असतंच असतं. जवळपास तुमच्या जे काही तुम्ही जिथे राहता तिथे जवळपास जिथे शनी मंदिर असेल तिथे तुम्हाला शनी मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात जाऊन शनिदेवांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर शनिदेवांना आवडणाऱ्या अशा वस्तू अर्पण करायच्या, त्या म्हणजे तेल अर्पण करायचं आहे. जर तुम्ही ते म्हणजे मूर्तीवर टाकू शकत असाल तर मूर्तीवर टाका, जसे मंदिराचे नियम आहेत तसं करा, किंवा ते तुम्ही तिथं वाहिलं खाली तरीही चालेल. त्यानंतर काळे तीळ व्हायचे शनी महाराजांना, शनिदेवतांना. काळे तीळ, काळे उडीद हे वाहून, कारण हे या गोष्टी तेल झालं शनी शनिदेवतांना काळे तीळ काळे उडीद हे अतिशय प्रिय अशा गोष्टी आहेत, त्यामुळे त्या तुम्ही शनिदेवतांना त्या दिवशी वाहायच्या आहेत. त्यानंतर दर्शन घेऊन त्यांना विनंती करायची आहे की माझ्या आयुष्यात किंवा माझ्या कर्मामध्ये जे काही दोष असतील ते दोष कमी करून माझ्यावर सदैव कृपा करा, अशी विनंती तुम्ही शनिदेवतांना करायची आहे. कारण ज्यावेळेस आपण इतर वेळी सेवा करत असतो त्यावेळेस आणि जयंतीच्या दिवशी जी सेवा करत असतो त्यावेळेस अतिशय त्याच्या त्याच्यामध्ये फरक असतो, कारण त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं. आता ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला शनी मंदिरात मच बसून मंत्र म्हणायचा आहे शनिदेवतांचा. ओम शम शनैश्वराय नमः, ओम शम शनैश्वराय नमः हा मंत्र जितक्या वेळा तुम्ही म्हणू शकता, जितका तुम्हाला वेळ आहे, जितकं तुमची भक्ती आहे आणि जितकी तुमची प्रायोरिटी आहे मंदिरात बसायची, जितक्या वेळा तुम्ही करू शकता तितका अतिशय उत्तम. जितका जास्त कराल तितकं अतिशय तुमच्यासाठी ते चांगलं आहे. तो मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्ही शनी कवच म्हणू शकता, शनी स्तोत्र म्हणू शकता, किंवा तुम्ही हे दोन्ही सगळं सगळ्या सेवाही करू शकता. या यापैकी जी काही सेवा तुम्हाला करता येईल ती, आणि या सगळ्या सेवा करता आल्या तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर शनिदेवतांच्या बरोबरच आपल्याला हनुमान हनुमान देवाची सेवासुद्धा करायची आहे, म्हणजे मारुतीरायाची सुद्धा सेवा करायची आहे. त्यावेळेस तुम्ही शनी शनीच्या मंदिरात बसून ती सेवा केली तरीही चालेल, किंवा तुम्ही परत जाऊन मारुतीच्या मंदिरात ती सेवा केली तरी चालेल. तुम्हाला अकरा वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे आणि अकरा वेळा मारुती स्तोत्र म्हणायचं आहे. अगदी तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही एक एक वेळा जरी हे स्तोत्र म्हटले तरी चालेल. एक वेळा हनुमान चालीसा आणि एक वेळा मारुती स्तोत्र म्हणायचं आहे. आणि रामरक्षा म्हटलं तरीही अतिशय उत्तम. तुम्ही शनी मंदिरात किंवा मारुतीच्या मंदिरात बसूनही रामरक्षा म्हणू शकता. आता ज्या दिवशी हन शनी जयंती आहे त्या दिवशी आपण दानालाही विशेष महत्त्व असतं. तसं तुम्ही छत्री, चप्पल किंवा काळ्या रंगाच्या वस्तू म्हणजे जसं काळे उडीद, काळे तीळ हे सुद्धा तुम्ही दानामध्ये देऊ शकता. तुमची जसं यथाशक्ती तुम्ही हे दान करू शकता. आता यानंतर शनी जयंतीच्या दिवशीच अमावस्यासुद्धा आहे, दर्श अमावस्या. तर शनी महाराजांची, शनिदेवतांची सेवा करून झाल्यानंतर त्यांना विनंती करायची आहे की माझे सगळे कर्मदोष जे आहेत, जर माझे काही दोष असतील तर ते दोष दूर करून माझ्यावर सदैव तुमची कृपा राहू द्या, अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे. नक्कीच शनी महाराज तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या सगळ्या अडचणी दूर करायचा नक्कीच प्रयत्न करतील. त्यानंतर अमावस्येच्या काही विशेष सेवा आपण करत असतो. अमावस्येच्या आपण अमावस्येला काय काय सेवा करतो त्याचा सेपरेट व्हिडिओही चॅनलवर आहे, तोही तुम्ही बघू शकता. पण तरीही तुम तुम्हाला सांगते ज्या महत्त्वाच्या सेवा आहेत त्या. आपण अमावस्येच्या दिवशी हळदीने उंबरा सारवतो.
म्हणजे हळदीने उंबऱ्याचं उंबऱ्यावर हळदीचं लेपन करतो किंवा उंबरा सारवतो असं म्हणू शकतो. त्यानंतर फरशी पुसताना आपण पाण्यामध्ये खडा मीठ आणि थोडंसं गोमूत्र टाकतो. या काही बेसिक सेवा तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. त्याचबरोबर या दोन्ही सेवा करून झाल्यानंतर शनी महाराजांची आणि अमावस्येच्या सेवा तर आपल्याला करायच्याच आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला नित्यसेवा विसरायची नाही आहे. कुठलीही सेवा करताना आपल्याला स्वामी महाराजांची सेवा कधीच विसरायची नाही आहे. नित्यसेवा आपल्याला करायचीच आहे. ती म्हणजे अकरामाळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे हे नित्यसेवाही तुम्हाला करायची आहे. कारण ज्यावेळेस आपण नित्यसेवा करून इतर कुठलीही सेवा करतो ती सेवा आपल्याला लवकर फलद्रूप होते आणि त्याचं लवकर आणि जास्तीचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून नित्यसेवा करायला विसरू नका. शनी जयंतीच्या दिवशी या विशेष सेवा क जरूर करा आणि शनी महाराजांना आवडत्या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्या नक्की अर्पण करा आणि शनी महाराजांना विनंती करा. अमावस्येच्या सेवा करा आणि स्वामी समर्थांच्या नित्यसेवा नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.